नमस्कार मंडळी, तर आज आपण चाललो खानोलीमध्ये संयुक्त दशावतार नाटक बघूक. तर तुम्ही पण चला, तुमका पण दाखवते.
मी पूर्णपणे पुरावे असल्याशिवाय कुठली गोष्ट मानत नाही आणि मांडतही नाही.
पुरावे मान स्पष्ट करून
या शब्दाचा अर्थ नेमका तुला काय लागला?
तू काय लावला असतो?
नाही, तुझा मन संभ्रमित झालं म्हणून मी बोलतोय.
तू बोलतोस यावरती तू ठाम आहे.
कारण दोन व्यक्ती तुझ्या समवेत आहे, राम आणि लक्ष्मण. या दोनावर मी बोलतोय. अन्य कोणता विचार तुझ्या मनात असेल तर त्या मग राम आणि सौमित्र या दोघांसाठी तू झटणार आहे.
नक्की.
स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी राम आणि लक्ष्मणाला तू सहाय्य करतोय.
स्वतःचा स्वार्थ?
हो.
शतानंद मी स्वतःचा स्वार्थ साधतोय. मग या स्वतःचा स्वार्थ मी जर का साधत असेल, असा कोणता स्वार्थ?
एकच, स्वतःच्या बंधूबद्दल केलेली अवहेलना, स्वतःच्या बंधूबरोबर केलेला कपट, आणि ते कपट करून किष्किंधेचा सम्राट तू झालास. ऋष्यमूक पर्वतावर घडलेली घटना आम्हाला अजूनही ज्ञात आहे. या शताननाच्या मुखातून ऐकण्यासाठी तू तत्पर झाला असेल आणि हे शताननाला माहीत कसं असाही प्रश्न तुला पडला असेल. घडलेली प्रत्येक घटना स्वतःच्या नेत्राने पाहणारा हा शतानन तुझ्या समोर उभा आहे. सांग, वाली गुहेत शिरल्यानंतर त्या दानवाबरोबर युद्ध करत असताना घडलेली घटना तुझ्या मुखातून मला ऐकायची आहे.
ज्यावेळी माझा बंधू म्हणजे वाली ज्याचा त्या दानवाशी द्वंद्व करण्यासाठी गुहेत शिरला, एका वर्षापर्यंत ते युद्ध चालू होतं. पण माझ्या बंधून दिलेली मला सूचना, जर का युद्धाच्या ठिकाणी माझा देह धारातीर्थी पडला असेल तर या गुहेचं द्वार कायमस्वरूपी तू बंद करावं. आणि म्हणून एक वर्ष पूर्ण झालं, रक्ताचे पाट वाहू लागले. आमच्या मनात संशय निर्माण झाला, कदाचित आमचा बंधू वाली या दानवाशी द्वंद्व करताना गतप्राण झाला की काय. आणि म्हणूनच केवळ या दानवाचा इतरत्र कुणाला उपद्रव होऊ नये म्हणून त्या गुहेचं द्वार आम्ही भल्या मोठ्या खडकानं बंद केलं. काय चुकलं आमचं?
चुकलं तुझं पूर्णपणे.
काय ते?
तुला कल्पना होती, वाली जेव्हा शत्रूच्या समोर उभा ठाकतो तेव्हा शत्रूचा दुप्पट बळ त्याला येतं, शत्रूचं अर्ध बळ कमी होतं. मग असं असताना तुझ्या वालीवर तुझा विश्वास का? रक्ताचे पाट कुणाचे आणि रक्ताचे पाट वाहिले असतील, कुठलाही प्रसंग निर्माण झाला असेल तरी गुहेच्या द्वारावर दूर होऊ नकोस आणि गुहेचं द्वार बंद आहे ते उघडण्याचा प्रयत्न करू नकोस. हे तुला शब्द दिलेले असताना तुझ्या मनी संशय का निर्माण झाला?
यालाही कारण आहे. जर का तुझ्या मते शत्रूपेक्षा दुप्पट माझ्या बंधूला प्राप्त होतं. मग निश्चितच त्या दानवाचा शेवट करून त्या गुहेचं द्वार उघडण्याची ताकद माझ्या बंधूत होती आणि केवळ याच आत्मविश्वासानं मी पुन्हा किष्किंधामध्ये गेलो.
आणि ते तो बाहेर आला, पण नेत्रासमोर पाहिलं ते काय, त्याच्या पत्नीची तारेची तुझा संघ सुरू होता. तिला विनवणी करण्याचा प्रयत्न तू करत होता. तू पाठी वाचलेलो स्वतःच्या वहिनीकडे पाहत होता, त्याच्यानं स्वतःच्या नेत्रानं पाहिलं आणि तारेला सांगत होतास, वहिनी घाबरू नका, वहिनी घाबरू नका, दादा गेला म्हणून काय झालं, हा सुग्रीव आहे. हे शब्द तुझेच होते ना?
हे शतानंद, प्राप्त परिस्थिती मी अनुभवली.
काय का
ज्यावेळी आमचे दोघांचे विवाह होत होते त्यावेळी प्रथमतः आमची वहिनी म्हणजे तारा हिच्या मनाला सुग्रीवच भरला होता. त्यानंतरची युद्धाची परिस्थिती आम्ही तिला पूर्णतः समजावून सांगितली आणि त्यानंतर केवळ तिच्या मनाविरुद्ध न जाता तिच्या संमतीनं आम्ही तिच्याशी संग केला, एका स्त्रीची इच्छा पूर्ण केली.
मग बंधूला दोष देण्याची गरज नाही. तू म्हणालास या विश्वाच्या ठिकाणी ज्यावेळी सागर मंथन, जे सागर मंथन घडलं गेलं, या सागर मंथनाच्या वेळी वाली आणि सुग्रीवानं देवतांना सहाय्य केलं आणि त्या देवतांना सहाय्य केलं जेणेकरून देवता तुमच्यावर प्रसन्न झाल्या आणि त्यातूनच सागरातून निर्माण झालेली तीच तारा आणि तुझी पत्नी रुमा या दोघांनाही तुमच्या स्वाधीन केलं. पण तारा तुझ्या मनात भरली होती. प्रथमतःपासून तारेच्या मनात तू भरला होतास, तुझ्याही मनात वासना, तुझ्याही मनात वासना. असं असताना ज्येष्ठ बंधूची पत्नी ही स्वतःसाठी माता असते, मातेची संग करणारा तू मग ज्या वालीनं तुझ्या बाबतीत केलं ते काय केलं, योग्यच केलं. जर का तिच्या पत्नीला तू दूषित करण्यासाठी तत्पर ठरला तर तुझा त्याचा शेवट काय
हे शतानंद, मातृभक्तीच्या गोष्टी तर तुम्ही आम्हाला सांगूच नाही, कारण ज्याच्या वतीनं तू आज इथं उभा आहे तो म्हणजे लंकाधीश रावण. या लंकाधीश रावणानं का आपल्या जीवनात धर्माचे पुतळे बांधिले, अधर्मच केला.
काय केलं ते सांग, काय केलं ते सांग.
माई सीता
प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण देणार. तुझ्या एका एका प्रश्नाचं उत्तर एका एका अक्षरानं स्पष्ट करणार, तेव्हा माघारी जाणार.
लंकाधीश, मगाशी तुझ्या मुखातील शब्द, मी बोलताना तू बोलू नको, मग आता मी बोलताना तू सुद्धा बोलू नको, माझं पूर्ण होऊ दे. लंकाधीश रावणानं सीता माईचं हरण केलं आणि अशोक वाटिकेत नेऊन ठेविलं. मग जर का धर्माचा पुरस्कर्ता तो लंकाधीश होता तर माझ्या मातेचं चौर्यकर्म त्यानं केलंच कसं?
बोलू बोल. तू म्हणालास मध्यंतरी बोलू नकोस, कदाचित तुला अजून काही बोलायचं असेल म्हणून प्रश्न विचारला. मातेचं चौर्यकर्म केलंच कसं? मगा मी बिभीषणाशी संवाद साधत होतो, त्यानं याच्यावर उलट प्रश्न केला नाही, कारण त्याला माहित होतं याच्यावर उत्तर मी देणार. पण तू तो प्रश्न केलास, हा प्रश्न तुझ्याकडूनही मला अपेक्षित नाही. याच्यासाठी वेगळीच व्यक्ती हवी, त्याचं स्पष्टीकरण मला त्याच्याकडून मिळणार होतं. पण आता हे स्पष्टीकरण मला तुला द्यावं लागणार. तू म्हणाला सीतेचं चौर्यकर्म केलं, तू जसा प्रश्न केला तसा मीही प्रश्न करणार, उत्तर मिळेल का हो?
मिळेल.
मग सीतेला ज्यावेळी लंकाधीश रावणानं चौर्यकर्म करून दिलं तेव्हा कुठल्या स्कंदावरून चौर्यकर्म करून दिलं?
सीता माईला ज्यावेळी लंकाधीशानं चौर्यकर्म करून नेलं त्यावेळी त्यानं उजव्या स्कंदावरून नेलं.
मग सांग, उजवा स्कंद कुणासाठी आणि डावा स्कंद कुणासाठी मी सांगणार, कारण उजव्या स्कंदावरून दिलं म्हणून तू सांगितलंस, डावा स्कंद कुणासाठी याचं मी स्पष्टीकरण देतोय.
तू सांग.
प्रियसी पत्नी यांना डाव्या खांद्यावर बसून प्रवास घडवायचा असतो, किंबहुना आपल्या सानिध्यात न्यायचं असतं. माता, कन्या, भगिनी या तिघांना उजवा स्कंद आहे. मग सीतामाईला तू म्हणतोय सीतामाई, त्या सीतेला लंकाधीश रावणानं उजव्या खांद्यावरून नेलं. मग नातं कुठलं? कन्येचं नातं. आणि लंकाधीश रावणानं तिला का नेलं याची पूर्ण कल्पना मला आहे. लंकाधीश रावणाचं प्रत्येक स्वगत क्षणाक्षणाला मी ऐकत होतो. सहस्र दीपावर जागृत राहून मी हे ऐकत होतो आणि ते तुला कथन करतोय. अरे लंकाधीश रावणानं ज्या सीतेला लंकेच्या ठिकाणी नेलं, ते तिचं वैभव होतं, ते वैभव संपलं ते तुझ्या रामामुळं. अरे तिला वनवास घडला, लग्न झालं आणि हळदीच्या अंगात वनवासात गेलेली कन्या, त्या कन्येला माहेरवास घडला नाही 13 वर्षात 6 महिने. या 13 वर्ष 6 महिन्याचा कालावधी वनवास भोगणारी सीता त्यानं स्वतःच्या नेत्रानं आणि मनानं जाणली. आणि म्हणूनच चौर्य कर्म तुमच्या मतानं त्यानं स्वतःच्या उजव्या खांद्यावरून दूर केला, कन्या म्हणून केला, काय पाप केलं?
हे शतानंद, म्हणून कन्या म्हणून लंकाधीश तिला स्वतःच्या लंकेपर्यंत घेऊन गेला. मग त्या अगोदर पुण्यस्थला अप्सरा, या अप्सरेवर देखील अतिरेक करण्याचा प्रयत्न लंकाधीशाकरवी घडला. पुण्यस्थला अप्सरा अगदी नग्न अवस्थेत ब्रह्मदेव म्हणजे विरंचितांसमोर गेली. तिला आपलं गाणं त्यांच्या समोर मांडिलं. त्यावेळी विरंचितांनी त्या लंकाधीशाला शाप दिला की ज्यावेळी एखाद्या स्त्रीच्या मनाविरुद्ध जर का तिच्याशी संग करण्याचा प्रयत्न करशील तात्काळ तुझे गौण कोळसे होतील. मग तिला काय आई म्हणून नेलं होतं?
साहजिकच जर का तू म्हणतोय ते पापकर्म त्यानं केलं, सीतेच्या बाबतीत तो जळून मेला नाही म्हणजे पापकर्म केलं नाही, आणि अप्सरेच्या बाबतीत तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले. लंकाधीश रावण कुठून माघारी होत होता याची कल्पना आहे का? मी सांगणार तुला. साऱ्या देवदेवतांना पराजित करून देवदेवतावर विजय संपादन करून लंकाधीश रावण माघारी परतत होता. अशा परिस्थितीत सर्व देवता त्याच्या अंकित होत्या आणि त्याच वेळी कामदेव त्याच्या बगलेत होता. बगले आणि कामदेव बगलेत होता. कामदेव कधी संधी साधू शकतो याची कल्पना तुला असेल, कारण तीच कृती तू तुझ्या वहिनीच्या बाबतीत केली आहे म्हणून सांगतोय. कामदेव त्याच्या बगलेत होता आणि त्याच वेळी कामदेव त्याच्या देहात संचार करता झाला. ते चांदण, ते शुभ्र चांदण, त्या शुभ्र चांदण्याच्या ठिकाणी सुकुमार देह त्या अप्सरेचा तिनं पाहिला आणि युद्धाच्या ठिकाणी क्षीण झालेला देह एक तर स्त्री संग नव्हे निद्रा या दोन गोष्टीनं शांत होतो. समोर असणारी कामुक स्त्री आणि स्वतः जवळ असणारा कामदेव या दोघांचा योग करून त्यानं ते कर्म केलं आणि
वा शतानंद म्हणजे साऱ्या देवताला त्यानं अंकित केलं. कामदेव त्याच्या बगल्यात होता. त्या कामदेवाला संधी साधली. कामवासना लंकाधीशाच्या वडी त्यानं उत्पन्न केली.
हो
म्हणूनही कृत्य जर का त्याच्या करवी घडलं तर मला सांग, वेदवती जी वैकुंठीच्या नारायणाचा सहवास मिळावा म्हणून एकनिष्ठतेनं भक्ती करत होती, या वेदवतीवर देखील अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न लंकाधीश रावणाकरवी घडला. पण तिनं संधी साधून स्वतःला भस्मसात करून घेतलं. त्यामुळे लंकाधीश रावणाचं कुकर्म या विश्वात उघड झालं नाही. ज्यावेळी त्या अप्सरेच्या बाबतीत प्रकार घडला त्यावेळी कामदेव त्याच्या बगलेत होता. मग वेदवतीच्या बाबतीत घडला त्यावेळी कामदेवाला काही डोक्यावर घेऊन फिरत होता?
साहजिकच लंकाधीश रावणानं वेदवतीवर अतिप्रसंग केला नाही. काहीतरी बोलून फसवण्याचा प्रयत्न करू नकोस. यज्ञ कुंडाच्या ठिकाणी बसले आहे.
अति प्रसंग केला असं मी म्हणालो नाही.
काय?
अति प्रसंग करण्यासाठी जात होता, वेदवतीला स्वतःला जाऊन
साहजिकच अतिप्रसंग करणं ही फार दूरची गोष्ट. तिला आत्मसात करण्यासाठी जात होता. यज्ञाच्या ठिकाणी बसलेली स्त्री एका ब्राह्मणाला पूर्णपणे ज्ञात आहे तिच्याशी कोणतं कृत्य करावं. तिला ध्यानातून ध्यान विसर्जित केलं आणि त्याच वेळी स्वतःचा स्वीकार करायला सांगितला. ती फक्त विष्णूचा स्वीकार करणार हे तिच्या मुखातील शब्द अन्य पुरुष तिच्या नेत्रासमोर आला, म्हणून तिनं देह त्याग केला. काय चुकलं?
स्वार्थ तुझा शतानंद, स्वार्थ तुझा. कारण राम रावण युद्ध कित्येक दिवस चालू होतं, पण इतके दिवस केवळ रावण रावण युद्ध चालू होतं. पण ज्यावेळी रावणाचा शेवट झाला, या लंकेचा स्वार्थ मुनी बाळगून जर का प्रभू रामचंद्राच्या सैन्याला आवाहन करत तर त्या सुग्रीवाच्या लक्षात
स्वार्थासाठी नव्हे, हे मला तुम्हाला प्रत्येकाला सांगावं लागेल. कारण स्वार्थासाठी मी इथं आलो नाही. मला स्वार्थ नाहीच मुळी. मी इथं येण्याचा प्रयत्नही करत नाही. लंकेच्या बाबतीत माझा विचारही नाही. मी सहस्रदीपाचा राजा आहे. मला इथं बोलावून आणलंय. ये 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 म्हणून सांगून बोलावून आणलंय, तेव्हा मी आलो. मला येण्याची गरजही नव्हती. मी फक्त माझ्या देवासाठी आलो, तुमच्यासाठी नव्हे. आणि तू म्हणशील आल्यानंतर माझं तेच काम करून मी माघारी जाणार, पण तू मला दुसरं दिलीस. या लंकेच्या हव्यासापोटी तू आलाय, लंकेच्या हव्यासापोटी नाही. एवढे दिवस का आलो नाही तर आईला आणि पित्याला दिलेलं वचन पाळण्यासाठी. जोपर्यंत लंकाधीश रावण पृथ्वीच्या पटांगणावर आहे तोपर्यंत लंकाधीश रावणासमोर या पृथ्वीवर पाय ठेवणार नाही. आणि आज मी पाय ठेवलाय. अरे तो फक्त तुमच्या नायकासाठी. या वालीचा शेवट तुझ्या करवी झाला. अरे तुला पूर्ण कल्पना होती लंकाधीश रावणाचा मित्र वाली, आणि जर का वाली लंकाधीश रावणासोबत असेल तर कुणालाही शक्य नाही या लंकेला जिंकणं. तुझ्या स्वार्थानं स्वतःचा बंधूचा मृत्यू रामाला सांगितलं, त्याला ठार मारला. आता तुला आता ठार मारण्यासाठी.
कोणत्या हेतूने सुग्रीवाचा शेवट तू करतोय? प्रत्यक्षाने मला सुद्धा माहित आहे.
अवगुण फुले.